आजची एक रेसिपी, बापरे ठसकेदार रेसिपी आणि Parab Kitchenची सगळ्यात शॉर्टकट आणि सगळ्यात छोटी रेसिपी.
एकदम पेचलो यो बघा आणि यो खुल्लो पण हा, त्याकाच मी आता हे करतोय. हा हा, यो गरम हा, सालांपेक्षा यो गरम आहे बघा, दूर येता. मस्त नरम झालो अगदी. तो कच्चो खाण्यात आणि ह्यो नरम खाण्यात चव भारी.
मकर संक्रांत इल्लली आणि तेव्हा काय गावात होती माहितीये तुमका, असे हे ओले हरभरे. तर मी म्हटलं ह्याचं काय करतात, आमका माहितीये ह्याची आमटी किंवा भाजी करतात, तुमका काय माहितीये आता खाली कमेंट करून सांगा.
गो चकनो.
चकनो बघलात, आजची ही रेसिपी तुमच्या स्पेशली.
<laughs>
नको चकनो म्हणा.
चकनो नाही करत, म्हणजे ते चणे काढून करतात, पण आम्ही हा सालासकट करतलो. कधी नवी ते डायरेक्ट रेसिपी आणि कोणी सांगल्यान तर म्हटलं टाइमपास आता सोलोचो पण व्हायची लोक कंटाळो जेवलवतो, थंडीचो आळस सगळ्यांका येता, तुमका येता की नाही तो पण सांगा.
आणि एका धुवची पण गरज नाही, हे हरभरे जसे आणले मार्केटमधून तसेच्या तसे.
हा हा, ह्यो वाटो आता गावता, पहिले झाड गावायचा आणि त्या झाड घेऊन मी धावत धावत जाऊन टाइमपास असा खात खात आम्ही शाळेतून घरीकडे जायचो. 5 मिनिटं होत इली भाजून माका. त्याच्या बघा कवरांका आता काळे काळे डाग पडाक लागले आणि काय काय हत हरभरे ते आकसले आणि काय काय फुटाक लागले, म्हणजे आतमध्ये स्वतःहून खुलूक लागले ते. तुमका सोलूची गरज नाही बघा, ह्यो सोलूक लागलो, ह्यो बघा सोललोच गेलो, ह्यो बघा. आता ह्याच्यात थोडंसं घालूया चाट मसालो. बघा फुटूक लागले बघा, हलवूचा थांबला की होय फटफटाक लागले.
हे बघा, हा
आणि थोडंसं लाल मिरची आणि मीठ, जरा हे मसाले परतून घेते मग मीठ घालते, कारण मीठ पण तडतडतला तव्यावर.
आणि मसाला आणि मीठ. धुमला बघा कसं,
गॅस बंद करतोय.
कारण आपलं तवो लोखंडी आहे, तो गरम राहता.
आता ह्या मीठ टाकला तव्यावर तर नजर कशी काढल्यावर तडतडता, मसाल्यात गेल्यावर ती तडतडतलीच.
मस्त. पण ठसको लागता हे बनवताना.
ठसको लागतलोच. आणि कधी पण आहे ना, आता आमका तुमच्या बरोबर बोलूचा लागता म्हणून कधी पण
बघा
फोडणी आणि किंवा अशी गरम ह्याच्यात मीठ मसालो टाकत असाल तर तोंड उघडायचाच नाही, उघडला की ही तरा थंड लगेच झाले. एकदम पेचलो यो बघा आणि यो खुल्लो पण हा, त्याकाच मी आता हे करतोय. हा हा, यो गरम हा, सालांपेक्षा यो गरम आहे बघा, दूर येता. साला थंड आणि चणो गरम, काय या बघा. अच्छा
ठसको काय जाणार नाही.
आजच्या रेसिपी ठसकेदार रेसिपी
मस्त नरम झालो अगदी. तो कच्चो खाण्यात आणि ह्यो नरम खाण्यात चव भारी.
है ना?
चांगल्या त्या भाजीवालीक निरोप दे, मस्त झाली.
आजची एक रेसिपी, बापरे, ठसकेदार रेसिपी आणि Parab Kitchenची सगळ्यात शॉर्टकट आणि सगळ्यात छोटी रेसिपी तुमका कशी वाटली ती नक्की सांगा. आणि तुमच्याकडे पण हे हरभरे, ओले हरभरेचे चणे असतील तर करून बघा. आणि काय म्हणतात, लाईक शेअर सबस्क्राईब करा. भार्गवला पण ठसको लागलो, मस्त लागतो ना? हे घे भार्गव खा. भार्गवला पण आवडले, तुमका सुद्धा हे नक्की आवडतली. पहिल्यांदा ट्राय केली पण झाली छान. चला आता लाईक शेअर माझा तोंड काय थांबायचा नाही, त्यांनी सांगितलं तोंड उघडू नको, पण आता काय भाजून झाला ना म्हणून तोंड चालू.
आणि सबस्क्राईब. करते वेळी जेव्हा मसालो टाकशाल तेव्हा बोलायचा नाही, बंद.
हा चालेल चला.